बरं, सध्या नगराध्यक्षपदाची निवडणूक अ, तुमच्या शहरामध्ये सुरू आहे. दोन तारखेला मतदान आहे. एकीकडे सुवर्णाताई खताळ आहेत आणि दुसरीकडे maithilitambe आहेत. तर संगमनेरकरांची एक सामान्य जनता म्हणून कोणाला पसंत आहे असं तुम्हाला वाटतं?
ॲक्च्युली विकासाला महत्त्व देणारी जनता आहे संगमनेरची. आणि आता विकास कोण करणार आहे तर तो चेहरा म्हणजे आम्हाला maithilitambe वाटतो.
का बरं असं तुम्हाला वाटतं?
का वाटतं त्यामागचं कारण असं आहे की आज काय होणार त्याच्या इथून मागचा जो इतिहास जर बघितला चाळीस वर्षाचा, तो जर इतिहास बघितला आणि जो जो सुशिक्षित असेल खरोखर बुवा विकास झाला की नाही, कारण निळवंड्याचा पाण्याचा जेवढा मोठा गहन प्रश्न होता की तो पूर्णपणे सोडवलेला आहे. परत दुसरी गोष्ट महत्त्वाची असा भाग आहे की काही बोलतात विकास, काय विकास झाला तर त्याचं एक कारण घोडेकरमाळ्याचा सांगतो मी. चाळीस वर्षापूर्वी नाही, पंचवीस वर्षापूर्वीचाच घोडेकरमाळा आणि आत्ताचा घोडेकरमाळा हा जर अभ्यास केला, इथे जायला यायला पाईल वाटून सगळी झाडीच होती. मग हा रोड जो झाला आहे ना तो फक्त नामदार balasahebthorat यांच्या सहकार्यातून झाला आहे, म्हणजे जो हा रोड आहे तो. परत दुसरी गोष्ट आहे अशी की इथे समजा वीज लाईट आहे, लाईटीचा इथे भयान प्रॉब्लेम होता, तोही त्यांनी सोडला. मग याच्यापेक्षा अजून काय करायला पाहिजे हे आणि तालुक्याचा जर अभ्यास म्हटला तर तो पण वेगळ्या पद्धतीचा आहे. म्हणजे काय झालं नाही, समजा ज्या इंडस्ट्रियल एरिया आहे, शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्या एवढ्या शैक्षणिक संस्था आहेत की त्याच्यातून अनेक डॉक्टर, इंजिनियर, वकील उभे होतात. कारण साधं जर बोलायचं म्हटलं, मी स्वतः प्रॉपर अकोल्याचा आहे, बरोबर, माझं मूळ गाव, पण मी स्थायिक इथे झालेलो आहे. आमच्या अकोल्याला इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, काय नाही आहे, मग त्यांना कुठे शिकायला यावं लागतं? पण ज्याची आर्थिक परिस्थिती कमकुवत झालेली, कमकुवत, मग त्याला काय करतं, मग खोली भाडं अधिक कॉलेजची फी अधिक काही इतर करावं लागतं. मग ते अर्धवट शिक्षण सोडून त्याला कुठे जावं लागतं, परत रिटर्न जावं लागतं, म्हणजे अर्ध. आणि म्हणून इथे शिक्षणाचा अनेक अशा संस्था उभ्या केल्या आहेत, फार्मसी असेल, मेडिकल कॉलेज असेल, का इंजिनिअरिंग कॉलेज, अशा अनेक संस्था त्यांनी केल केलेल्या आहेत.
यामुळेच मग कुठेतरी तुम्हाला वाटतं की maithilitambe नगराध्यक्षपदी विराजमान होतील?
अर्थात अर्थात शंभर टक्के.
समोरच्या बाजूने पण एक स्ट्रॉंग उमेदवार आहे अ, suvarnakhatal, यांच्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हा, त्यांच्याविषयी म्हणजे त्यांना खेळ उमेदवार आहेत.
बरोबर.
पहिली गोष्ट म्हणजे काय, त्यांनी ऑलरेडी इथून मागे घराणेशाहीचा आरोप केला होता. कोणावर आरोप केला होता?
थोरात.
थोरातांवर घराणेशाहीचा आरोप केला. मग घराणेशाहीचा थोरातांवर आरोप केला, मग आज कोण उभा आहे?
त्यांच्याच भावजाई खताळांच्या भाऊ.
त्यांच्याच भावजे. म्हणजे काय झालं ते, म्हणजे अर्थात समाजाची दिशाभूल करण्याचा तो प्रयत्न चालवला होता.
आणि त्यांनी घराणेशाहीची स्त्री ओढली असं तुम्हाला म्हणायचं.
म्हणजे त्याच्याऐवजी तुम्ही दुसऱ्याला का नाही दिलं? म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय आला स्वार्थ, म्हणून दुसरं नाव ठेवायचं कुठलाच अधिकार नाही, ते पोचतच नाही.
संगमनेरमध्ये सध्या नगराध्यक्षपदासाठी थेट निवडणूक होते. महिला सर्वसाधारणासाठी ही जागा सुटलेली आहे आणि थेट जनतेतून नगरसेवक निवडला जाणार आहे. तर महायुतीकडून सुवर्णाताई खताळ आहेत आणि संगमनेर सेवा समितीकडून maithilitambe रिंगणामध्ये आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुमची पसंती न- नगराध्यक्ष म्हणून कोणाला असेल?
maithilitambe.
अ, काय कारण दादा maithilitambeला तुमची पसंती असं?
त्यांच्या फॅमिलीचं ग ग्र ग्राउंड आहे ना, ते काम करण्याचं आहे आणि प्रत्येकाला मदत करण्याची त्यांच्या हातोटी.
हम्म. हम्म. हम्म.